स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण हिवाळ्यामध्ये थंडीसाठी किंवा पावसाळ्यामध्ये देखील अतिशय पौष्टिक आणि उपयुक्त असे मुगाचे कढण किंवा मुगाचं मेदगं, मुगाचं सूप अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आज आपण हिवाळ्यामध्ये पौष्टिक असे कुळीथाचे, हे कुळीथ आहे, कुळीथाचे म्हणजेच हुलग्याचे माडगे आपण अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे मी हुलगे घेतलेले आहेत, हे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता आणि कोरडे करून घेऊ शकता. इथे मी हे स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. त्यासाठी लागेल आपल्याला लसूण, हे 3-4 पाकळ्या मी ठेचून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. जिरे लागतील, अगदी चिमूटभर हळद लागेल, चिमूटभर हिंग लागेल, चवीपुरतं मीठ लागेल, थोडंसं तेल लागेल आपल्याला आणि पाणी लागेल. सर्वात अगोदर इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हे हुलगे घालून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे हुलगे छान असे परतून घ्यायचे आहेत. हे सूप अगदी खूपच पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्यामध्ये लहान मुलांना किंवा घरातील इतरांना देखील हे पिण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. सर्दी, खोकला वगैरे अशा गोष्टींसाठी तर हे खूपच उपयोगाचे आहे हे सूप. हे आता आपण मंद गॅसवरती छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खूप करपवायचे वगैरे नाही आहेत, आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे. पहा, इथे आपले हुलगे छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. छान असे तांबूस रंगावरती आपण भाजून घेतलेले आहेत, अजिबात करपवायचे वगैरे नाहीत. आता हे आपण हलकेसे थंड करून घेऊयात आणि हे मिक्सरवरती आपण बारीक याचं पीठ करून घ्यायचं आहे. खूप पण बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चर असेल या पद्धतीने आपण हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले कुळीथ थंड झालेले आहेत. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. हे पहा, इथे मी छान असं वाटून घेतलेलं आहे. हे याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता इकडे गॅसवरती मी कढईमध्ये तेल थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत, अगदी थोडेसे घालायचे आहेत. जिरे आपले चांगले फुलले की त्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून हे छान असं आपल्याला लसूण मिरची परतून घ्यायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे. अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. ती देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
आता ही फोडणी छान आपली तयार झालेली आहे. यामध्ये लगेचच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सूप कितपत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. 1 ग्लास पाणी घातलेला आहे. आणखीन मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपण याला छान अशी उकळी येऊ देऊयात. हे आपलं उकळून होतच आहे तोपर्यंत इथे आपण हे बारीक केलेलं पीठ आहे ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत बनवायचं आहे सूप त्यानुसार तुम्ही हे पीठ घ्या. 1 चमचा आणि 2 ते 2.5 चमचे मी साधारणतः घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे उकळलेल्या पाण्यामध्ये आपण ज्यावेळेस घालू त्यावेळेस याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत, यासाठी थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला गूळ आणि कोथिंबीर थोडी दाखवायची राहिली होती. आता याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण यामध्ये थोडासा अगदी गूळ घालून घ्यायचा आहे. अगदी थोडासा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. याला एक छान अशी आपण उकळी येऊ देऊयात. ते छान अशी उकळी खळखळून आलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे कुळीथाचं आणि हे व्यवस्थित असं हलवून घेऊयात आपण. आता साधारणतः 4 ते 5 मिनिट आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. 4-5 मिनिटे झालेली आहेत व आपलं कढण देखील छान असं सूप असं आपलं बनवून तयार झालेलं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करायचा आहे. खूपच छान असं बनवून तयार झालेलं आहे. हे पहा, इथे आपलं हुलग्याचं मार्ग किंवा कढण बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.